नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आज एक नवीन रेसिपी आहे. हे रेसिपी कुठली आहे ते बघा. मुगाच्या डाळीचा हलवा बनवायचा आहे आपणाला. तर हे आहे मुगाची डाळ. मी एक वाटी मुगाची डाळ चार तास भिजत घातलेली होती. ते स्वच्छ पाण्याने धुवून आता हे मिक्सरला बारीक वाटून घेतलेली आहे. रवाळ अशा पद्धतीनं वाटून घेतलेली आहे. गॅस करत जायचं आहे. गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे. कढईमध्ये आपल्याला तूप ओतून घ्यायचं आहे. चार ते पाच चमचे मी तूप ओतलेलं आहे आणि त्या तुपामध्ये आपल्याला आता हे मूग डाळ वाटून घेतलेली आहे ना मिक्सरला, ते ओतून घ्यायचे आहे. आता हे तुपामध्ये आपल्याला हे डाळ भाजून घ्यायची आहे. बघा, बघू शकता मस्त आता हे भाजून घ्यायचं आहे, कारण तूप भरपूर लागणार आहे. त्या पद्धतीने बघा सगळं तूपमध्ये मिक्स झालेलं आहे डाळीमध्ये आणि हे आपली डाळ आता होत पण आलेली आहे, भाजत आली झालेली आहे भाजून. बघा, बघू शकता मस्त एकदम सुकलेली आहे, सगळी हलकी हलकी झालेली आहे. तर झालेलं आपल्याला एका ट्रेमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे डाळ मी काढून घेते आणि गॅसवरती आपल्याला कढई परत ठेवायची आहे. आणि हे ह्यामध्ये आपल्याला आता खवा कढईमध्ये खवा घ्यायचा आहे भाजून. अशाच पद्धतीने जसं मुगाची डाळ भाजून घेतलो तुपामध्ये तशा पद्धतीनं आपल्याला खवा पण भाजून घ्यायचा आहे. खवा भाजून घेण्यापेक्षा थोडा थोडासा असा गरम करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीनं जे घटसर आहे ना तर त्याला थोडंसं सुटं करायचं आहे, पातळ करायचं आहे आपल्याला, कारण गॅसवरती ठेवल्यानंतर ते पातळ होणारच आहे. तर हे मुगाची डाळ भाजून घेतली आहे, परत मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. बघू शकता मस्त एकदम रवाळ आणि एकदम सुंदर झालेली आहे मुगाची डाळ, हलकी झालेली आहे भाजून, एकदम मस्त भाजलेली आहे. बघा, बघू शकता आता हे खवा पण आपला झालेला आहे. तर हे त्या खव्यामध्ये मुगाची डाळ वाटून घेतलेली आहे ना, तर ते मिक्स करायचे आहे. मस्त आपल्याला हे ह्यामध्ये तूप घालून परत आपल्याला हे भा भाजून घ्यायचं आहे. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे, कारण डाळ कोण कोणती आहे आणि खवा हे आपल्याला ओळखायला यायला नको आहे, दोन्ही एक व्हायला पाहिजे. आणि आपल्याला हे ह्या पद्धतीनं भाजून घ्यायचं आहे. जे अवघड आहे रेसिपी ते मी सोपी पद्धतीनं कशी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करता येईल ते मी त्या प्रयत्न करत असते. तर बघा, बघू शकता परत कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि दोन वाट्या साखर घातलेली आहे. तर ह्याचा करायचा आहे पण पाक करायचा आहे, कारण चाचणी घ्यायची आपणाला. ही जे खवा आणि मुगाची डाळ जे आपण भाजून घेतलेली आहे ना, तर ते आता ह्या पाकामध्ये घालायची आहे. मस्त आपणाला पाक करून घ्यायचा आहे. होत आलेला आहे आपला पाक. चाचणी जशी बुंदीच्या लाडूला बनवतो तशा पद्धतीनं आपणाला हे चाचणी बनवायची आहे. झालेली आहे की नाही हे आपणाला कसं ओळखायला पाहिजे, तर एका वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये सोडायचं आहे. तर ते जे पाक आपल्याला एकत्र एकाच जागी स्थिर राहिलेला आहे ना, तर आपल्याला ते चाचणी झाली असे समजायचं. तर तसं पद्धतीनं आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. झालेली आहे आपली चाचणी एका जागेतच थांबलेली होती. आता हे खवा आणि डाळ जे आपण मिक्स केलेलं आहे ना, तर ते पाकामध्ये घालून घ्यायचं आहे. झालेलं आहे आपलं सगळंच पाकामध्ये टाकलेलं आहे. आता ते सगळं ढवळून आपल्याला मस्त आपल्या गुटळ्या ज्या आहेत ना त्या सगळ्या गुटळ्या फोडून घ्यायच्या आहेत. आता एकदम असंच ढवळत राहायचं की ती सगळ्या गुटळ्या फुटून जातील आपल्या. झालेल्या आहेत आपल्या सगळ्या गुटळ्यामधल्या फुटलेल्या आहेत. बघा, बघू शकता एक मस्त एकजीव झालेलं आहे सगळं. आता आपणाला हे परत ढवळून घ्यायचं आहे. सगळं खाली चिटकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कसं मस्त त्याचं स्ट्रक्चर आलेलं आहे बघा, बघू शकता. हे बघा रवाळ एकदम मस्त असे तोंडात घातलं ना की विरघळत, एवढं मस्त खूप छान लागतो मुगाचा हलवा. तर माझ्या घरात खरं तर सगळ्यांनाच आवडतो, म्हणून मी सारखं सारखं करते. मागे पण तुम्हाला एक रेसिपी टाकलेली आहे माझ्या चॅनलवरती आहे. परत मी आता आणखीन एक वेळेस बनवलेला आहे, झालेला आहे. बघा, बघू शकता. गॅस बंद करायचा आहे. रेसिपी आवडलेली असेल तर तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त आता काढून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला एका बाउलमध्ये काढायचं आहे. तर बघा, बघू शकता मस्त दाटसरपणा आलेला आहे हे बघा. आता एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता बघू शकता मस्त आपल्याला आता हेच कढईमधून आपल्याला बाउलमध्ये ओतून घेऊया. हे बघा मस्त कसा छान झालेला आहे आपला मूग डाळ हलवा.